तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
ग्राहक विश्वासाचा उत्सव, कपिल मोबाईल शॉपच्या बक्षीस ड्रॉने निर्माण केला उत्साह. कपिल मोबाईल शॉपच्या वतीने आयोजित भव्य बक्षीस ड्रॉ कार्यक्रमाने संपूर्ण परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण केले. वरवट बकाल, जळगाव जामोद आणि शेगाव या तीन ठिकाणच्या ग्राहकांसाठी घेण्यात आलेला हा ड्रॉ एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सहकार विद्या मंदिर, वरवट बकाल येथे यशस्वीपणे पार पडला. या कार्यक्रमाला ग्राहक, स्थानिक नागरिक आणि मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली. सकाळपासूनच ड्रॉविषयी उत्सुकता दिसून येत होती. अनेक ग्राहकांनी हा क्षण अनुभवण्यासाठी कार्यक्रमस्थळी गर्दी केली होती. कपिल मोबाईल शॉपने ग्राहकांशी असलेले नाते अधिक दृढ करण्यासाठी हा उपक्रम राबवला. मोबाईल खरेदीसोबतच विश्वास, पारदर्शकता आणि समाधान देण्याची भूमिका या उपक्रमातून अधोरेखित करण्यात आली. ड्रॉ प्रक्रियेपूर्वी सर्व नियम व अटी स्पष्ट करण्यात आल्या. संपूर्ण सोडत पारदर्शक पद्धतीने घेण्यात आल्याने उपस्थितांमध्ये समाधानाची भावना दिसून आली. प्रत्येक टप्प्यावर उत्सुकता शिगेला पोहोचली होती. प्रथम क्रमांकाच्या बक्षिसासाठी अनेकांची नजर स्टेजकडे लागून होती. अखेर होंडा शाहीन शंभर मोटारसायकलचे भाग्यवान विजेते म्हणून शेगाव येथील शेख अहमद यांचे नाव जाहीर होताच टाळ्यांचा कडकडाट झाला. दुसऱ्या क्रमांकाच्या बक्षिसासाठी इलेक्ट्रिक बाईक ठेवण्यात आली होती. या बक्षिसाचे विजेते म्हणून सायखेड येथील आकाश शिसोदे यांचे नाव जाहीर करण्यात आले. पर्यावरणपूरक वाहन जिंकल्याने विशेष आनंद व्यक्त करण्यात आला. विजेत्यांचा सन्मान आणि ग्राहकांसाठी प्रेरणादायी क्षण. दोन्ही प्रमुख विजेत्यांसह इतर वस्तूंचे विजेतेही या कार्यक्रमात उपस्थित होते. कपिल एंटरप्रायझेसच्या वतीने सर्व विजेत्यांना सन्मानपूर्वक बक्षिसांचे वितरण करण्यात आले. पुष्पहार आणि शुभेच्छांच्या वर्षावात हा सोहळा पार पडला. विजेत्यांनी आपल्या भावना व्यक्त करताना कपिल मोबाईल शॉपचे आभार मानले. खरेदीसोबत असा आनंद मिळेल याची कल्पनाही नव्हती, अशी प्रतिक्रिया अनेक ग्राहकांनी दिली. यामुळे इतर ग्राहकांनाही प्रेरणा मिळाली. कपिल मोबाईल शॉपने केवळ व्यावसायिक व्यवहार न ठेवता ग्राहककेंद्रित उपक्रम राबवल्याचे स्पष्ट झाले.
ग्रामीण व शहरी भागातील ग्राहकांना समान संधी देण्याचा प्रयत्न या ड्रॉमधून दिसून आला. कार्यक्रमादरम्यान शिस्तबद्ध नियोजन आणि वेळेचे काटेकोर पालन करण्यात आले. सहकार विद्या मंदिर परिसरात आवश्यक त्या सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या, त्यामुळे कार्यक्रम सुरळीत पार पडला. कपिल एंटरप्रायझेसच्या प्रतिनिधींनी भविष्यातही अशा उपक्रमांचे आयोजन करण्यात येईल असे आश्वासन दिले. ग्राहकांचा विश्वास हीच आमची खरी कमाई असल्याचे त्यांनी सांगितले. हा बक्षीस ड्रॉ कार्यक्रम केवळ विजेत्यांसाठीच नव्हे, तर सर्व ग्राहकांसाठी आनंदाचा आणि विश्वासाचा उत्सव ठरला. कपिल मोबाईल शॉपने ग्राहकांशी नाते अधिक घट्ट करत एक सकारात्मक उदाहरण समाजासमोर ठेवले.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.